राज ठाकरेंनी घेतले संत श्री गजानन महाराजांचे दर्शन. नवनिर्माण यात्रेनिमित्त राज ठाकरे राज्यभरात करताहेत विभागवार दौरे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी राज्यात नवनिर्माण यात्रा सुरू केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांचे विभागवार दौरे सुरू आहेत. सध्या ही यात्रा विदर्भात आहे. बुलढाणा जिल्ह्यातील shegaon येथे नवनिर्माण यात्रा दाखल झाली असून आज 25 ऑगस्टला shegaon येथे राज ठाकरे यांनी श्री संत गजानन महाराज यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासोबत मनसेचे युवा नेते अमित ठाकरे आणि राज्य उपाध्यक्ष विठ्ठल लोखंडकार आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.